मुलांच्या डब्यासाठी काय द्यायचं रोजचा हा प्रश्न आहे, पण बऱ्याचदा काही इन्स्टंट बनवायचं म्हटलं की त्यामध्ये सोडा किंवा इनो घालावा लागतो. आज मी इथे अतिशय पौष्टिक रेसिपी बनवते, पण यामध्ये सोडा इनो असं काहीच नाही आहे. खूप जास्त वेळ भिजत घालायची गरज नाही आहे किंवा फर्मेंटेशनची गरज नाही आहे. झटपट बनवू शकतो आणि मुलांना शंभर टक्के आवडणार. त्यासाठी इथे मी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, तीन घेतलेत. आधी दोन सोलून बघते किती होत आहेत, नाहीतर लागले तर मग अजून एखादं सोलून घेणार. स्वीट कॉर्न तर मुलांना आवडतंच, त्यामुळे स्वीट कॉर्नचे काही पदार्थ बनवत असताना त्यामध्ये अजून काही पौष्टिक घालायचं म्हणजे ते देखील मुलांच्या पोटात जातं. कॉर्न सोलण्याचं काम थोडंसं किचकट असतं, त्यामुळे आदल्या रात्री थोडीशी ही तयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळी उठून पटकन याचे काही पदार्थ असतील तर ते बनवता येतात. हे कॉर्न सोलून झाल्यानंतर चांगले धुवून घ्यायचे. आता यातले काही कॉर्न आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. दोन वाट्या कॉर्न मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यात आणि बाकीचे कॉर्न तसेच मी शिल्लक ठेवलेत, जवळपास अर्धी वाटी आहेत. आता हे मी बारीक करून घेते. वाटत असताना पाणी वगैरे वापरलं नाही आहे, असंच मी हे वाटून घेतले, थोडंसं जाडसं ठेवलं आहे. जे अर्धी वाटी अख्खे कॉर्न घेतलेले आहेत ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये पनीर घालायचं आहे आपल्याला, थोडं पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये मी पनीर घालते. हे घरी बनवलेलं मी पनीर आहे, एकदा बनवून ठेवते. हे पाण्यात वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे, असंच डब्यामध्ये घालून ठेवते, आरामात पंधरा दिवस टिकतं. हे थोडं हाताने तुम्ही कुस्करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने हे पनीर छोट्या किसणीवरती किसून देखील घेऊ शकता. आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्ती केलं तरी चालेल. जवळपास एक वाटी मी इथे हे पनीर किसून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक केलेले कॉर्न घालायचे आहेत हे सगळे. एक बारीक कापून घेतलेला कांदा, गाजर घालायचं आहे किसून किंवा एकदम बारीक कापून, थोडीशी कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. जर तुमच्याकडे ही पेस्ट नसेल तर आलं आणि लसूण थोडंसं किसून यामध्ये घातलं तरी चालेल. दोन चमचे बेसन घालायचं यामध्ये आणि एक चमचा तांदळाचं पीठ. चवीनुसार मीठ घातलंय. लाल तिखट घालायचं थोडंसं, मुलांना कितपत आवडतंय त्यानुसार. गरम मसाला अर्धा छोटा चमचा. बाकी अजून काही मसाले यामध्ये घालण्याची गरज नाही आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मी हे मिक्स करून घेते, म्हणजे त्यामध्ये पाणी कितपत घालावं लागेल याचा अंदाज येतो. यामध्ये आपण कॉर्नची जी पेस्ट घातली आहे त्याच्यामुळे यामध्ये खूप पाणी घालावं लागत नाही. अगोदर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, मसाले, कॉर्न, पनीर हे सगळं छान असं मिक्स झालं पाहिजे. अगदी थोडंसं अर्धी वाटीला पण कमी पाणी मी यामध्ये वापरलं आहे. हे सगळं मिक्स करून घेते. जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही, जास्त सैलसर हे मिश्रण बनवायचं नाही आहे.
छान असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता याचे आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे आहेत. कॉर्न आणि पनीरचे आज आपण इथे आप्पे बनवतोय. आप्पे पात्रामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे किंवा याऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. याआधी बऱ्याच जणांनी मला या आप्पे पात्राबद्दल विचारलं होतं, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मी हे अमेझॉनवरून घेतलेलं आहे. आता यामध्ये बनवलेलं मिश्रण घालायचं आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवायचं. हे शिजतंय तोपर्यंत याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी मी एक चटणी बनवते, कारण प्रत्येक वेळेला मुलांना केचप देणं योग्य नाही. मस्त चटपटीत चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं, तेवढीच कोथिंबीर घालायची आहे. एक मिरची घातली आहे, थोडासा चाट मसाला घालायचा आहे, किंचितसं मीठ घालायचं आहे, अर्धा छोटा चमचा जिरेपूड घातली आहे मी यामध्ये. आता यामध्ये दही घालायचं आहे, दोन छोटे चमचे दही घालते मी. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पाणी यामध्ये घालण्याची गरज नाही आहे. मस्त चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. इथे आप्पे एका बाजूने छान खरपूस भाजले गेले आहेत. आता याची आपल्याला बाजू पलटून घ्यायची आहे. त्यासाठी यावरती थोडंसं तूप घालून घेते मी. तुपामुळे खूप मस्त चव येते या आप्पेला. आता हे पलटून घ्यायचं आहे आणि या बाजूने देखील छान खरपूस असं हे शेकून घ्यायचं आहे. हे इन्स्टंट आपण कॉर्न आणि पनीरचे आप्पे बनवतोय, पण यामध्ये सोडा इनो घालण्याची अजिबात गरज नाही आहे. अप्रतिम असेच लागतात, मुलांना शंभर टक्के आवडतील. यामध्ये थोड्याशा भाज्या देखील कापून तुम्ही घालू शकता. दोन्ही बाजूने अगदी छान खरपूस असे हे आप्पे मी भाजून घेतलेले आहेत. आदल्या रात्री जर कॉर्न सोलून ठेवले तर सकाळी पटकन हे आप्पे होतात. खूप जास्त काही साहित्य तामझाम नाही आहे. थोडेसे मी जाळीवरती काढून पूर्ण थंड करून घेते. पूर्ण थंड झाल्यानंतरच मग ते आपल्याला डब्यामध्ये पॅक करायचे आहेत. कशी वाटली ही आप्पे आणि चटणीची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.